आपण पाहत आहात Press Media News.
कंझरा या छोट्याशा गावात दुसऱ्यांदा शेतकऱ्यांचा मनोबल व उत्साह वाढवण्यासाठी सदर स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. एकाकडे देश डिजिटल इंडियाकडे धावत आहे, तर दुसरीकडे गाव गटाचे खेळ कमी होताना दिसत आहे. या उद्देशानं येथील शेतकरी बांधवांनी उत्साहाच्या वातावरणात पट स्पर्धा आयोजित केलेली आहे. संत गजानन महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. सदर स्पर्धेचं उद्घाटक अकोला जिल्हा दूध उत्पादक संघाचे माजी अध्यक्ष व स्वामी विवेकानंद आश्रम हिवरा येथील विश्वस्त प्रशांत हजारी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून संजय नाईक, अनिल तायडे, सचिन दिवनाले, नंदू पायघन, जगदीश मारोटकर, मेजर खाडे, भास्कर फुके, जितेंद्र लांडे, अनवर खान, राजू मंडाळे, गौरव जोगदंड इत्यादी प्रामुख्यानं उपस्थित होते. आयोजक नाना गोसावी यांनी सर्व पाहुणे मंडळींचं स्वागत केले. मातीशी जुळलेला शेतकरी हा कधीच आपली संस्कृती विसरत नाही. उत्कृष्ट पशुपालन करता त्याच्या डोक्यातून आलेली पट स्पर्धेची ही कल्पना गौरवास्पद असल्याचं प्रतिपादन प्रशांत हजारी यांनी केले. यावेळी आयोजक नाना गोसावी, अनिल गोसावी, राजू पायघन, स्वप्नील गोसावी, आनंद बन, योगेश टोंपे, गणेश पुंड, तेजस मनवर, शिवम शिचकार, अन्सार शाह, वैभव कडू इत्यादींनी परिश्रम घेत आहेत. 3 दिवसांसाठी आयोजित या स्पर्धेत अ गट, ब गट व गाव गट मध्ये बक्षीस वितरण सुद्धा करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजू मंडाळे हिंगोली व आभार उल्हास दाभाडे यांनी मानले.
स्मरण करतो. बोलण्याची सवय नाही आहे. एकूण आपल्या सुधारणा करणं हेच पहिल्यापासून मला आवडलेलं आहे. परंतु शंकरपटचं आयोजन हे जसं स्वप्नील भाऊ गिरीनं मला सांगितलं, तर मला मनापासून आनंद झाला. मी पशुपालन संबंधित व्यवसायामध्ये आहो आणि इथं जे पटप्रेमी आलेले असतात, हे पशुपालन व्यवस्थापनमध्ये सर्वश्रेष्ठ प्रदर्शन करणारे किंवा जे सर्वोत्कृष्ट पशुपालन करतात ते लोक इथं येतात. हा नांद सर्वात भारी नांद आहे आणि हे जे करतात हे लोक सर्व नांदाच्या वर आहेत, तर त्यांचं अभिनंदन आहे मनापासून. इथं मला बोलावलं आणि माझा सत्कार केला याच्यासाठी.